बालविवाह मुक्त भारत करण्यासाठीजिल्ह्यातून सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था कार्यरत, मीना भोसलेंची पत्रकार परिषद. संपूर्ण भारतात जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन लहान मुलांसाठी काम करणारे संघटन आहे, जे मुलांच्या हक्कासाठी आणि प्रामुख्याने बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी काम करत आहे. या संघटनांचाच एक भाग म्हणून धुळे जिल्ह्यात सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय संस्था धुळे काम करीत असून जस्ट राईट्स हे संघटन भारतात एकूण 26 राज्यात 418 जिल्ह्यांमध्ये काम करीत आहे आणि भारतातील बालविवाहांचे प्रमाण 2030 पर्यंत शून्यावर आणून ठेवणे हा या संघटनेचा उद्देश आहे. म्हणूनच भारत सरकार आणि जस्ट राईट्स हे संघटन एकत्रितरित्या विविध सामाजिक संस्था येऊन बालविवाह मुक्त भारत हे अभियान राबवित आहे. धुळे जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी समाजातील जागृत नागरिकांनी पुढे यावे आणि बालविवाह होत असेल त्याची माहिती द्यावी, असे आवाहन सामाजिक कार्यकर्त्या तथा सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ मीना भोसले यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
आहे ते संपूर्ण भारतात राबवलं जात आहे आणि ते राबवलं जात आहे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन. म्हणजे काय, तर मुलांच्या हक्कासाठी जे काय आहे ते सर्व मुलांच्या हक्कासाठी. आता चाइल्ड मॅरेज तुम्ही बघितलं, आपल्या धुळे जिल्ह्यात हे मोठ्या प्रमाणात आहे. नंतर म्हणून आपला धुळे जिल्हा पण त्याच्यात घेतलेला आहे. तर जस्ट राईट फॉर चाइल्ड ही जी संघटना आहे ही संपूर्ण भारतात मुलांच्या हक्कासाठी आणि चाइल्ड मॅरेज फ्री इंडिया म्हणजे बालविवाहमुक्त भारतासाठी काम करते आहे. त्याच्यात त्यांनी अनेक राज्य घेतलेली आहेत, जिल्हा घेतलेला आहे. आणि ही जी चळवळ आहे ती चळवळ नेमकी काय काम करते, कशा पद्धतीने काम करते, बालविवाह कायदा कसा आला, या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी मी आज आलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं जे आहे तर तुम्हाला सांगितलं की जस्ट राईट फॉर चिल्ड्रन हे जे आहे हे एकूण 26 राज्यात आणि 418 जिल्ह्यांमध्ये काम करत आहे आणि 2030 पर्यंत 0% बालविवाह करण्याचा मनोदय या चळवळीचा आहे. ही चळवळ भारत सरकारबरोबर जोडून काम करते आहे, NGO सोबत जोडून काम करते आहे आणि हे खूप मोठं संघटन भारतातलं मुलांसाठी काम करणार आहे. आणि म्हणून हे अभियान आपण एकत्रितरित्या राबवतो आहे. आणि या अभियानाचं एक फलित म्हणून भारत सरकारने 27 नोव्हेंबर हा दिवस बालविवाह मुक्त दिवस म्हणून डिक्लेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणून काल जो आहे संपूर्ण भारतात भारत सरकारचे सगळे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे NGOचे प्रतिनिधी यांनी बालविवाहासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते कार्यक्रम घेतलेले आहेत, ठिकठिकाणी प्रतिज्ञा घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने सर्वात जास्त बालविवाह थांबवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. याच्यामध्ये सर्व सामाजिक संघटना आहेत, पत्रकार बंधू आहेत, कारण याच्या सर्वांचा रोल आहे. आम्ही कितीही म्हटलं की आम्ही एकटे काम करून घेऊ, पण तुमच्या माध्यमातून जोपर्यंत लोकांपर्यंत आम्ही पोहोचत नाही तोपर्यंत लोकांमध्ये जनजागृती होणार नाही. आणि चाइल्ड मॅरेज फ्री भारत म्हणजे बालविवाहमुक्त भारत हे जे अभियान आहे हे सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारं अभियान आहे आणि त्याला आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढे न्यायचं आहे. आता जस्ट राईट फॉर चिल्ड्रन मुलांसाठी अगदी योग्य खूप मोठं संघटन आहे जे मुलांच्या हक्कासाठी आणि प्रामुख्याने बालविवाहमुक्त भारत अभियानासाठी काम करत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात बालविवाहमुक्त भारत हे अभियान सुरू आहे. आणि त्याचा जे उद्देश आहे तो उद्देश संपूर्ण भारतामध्ये 2030पर्यंत बालविवाहाचं प्रमाण शून्यावर आणणं असे आहे. आणि जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही संघटना जी आहे ती भारत सरकारसोबत पण जुडलेली आहे, ती भारत सरकारसोबत पण काम करते आहे. आणि जसं मी म्हटले की साधारणतः संपूर्ण याच्यात तर म्हणजे भारतात 26 राज्य आणि 418 जिल्ह्यांमध्ये ही संघटना काम करते आहे. आणि त्या संघटनेची एक प्रतिनिधी संस्था म्हणून सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था ही धुळे जिल्ह्यामध्ये काम करते आहे. आणि धुळे जिल्ह्यात सर्वात चांगल्या रीतीने बालविवाहाचं प्रमाण जे आहे ते आपल्याला झिरोवर आणण्यासाठी काम करायचं आहे. त्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. जसं की गावागावामध्ये जाऊन सर्वात पहिले आपण 50 गावं निवडले ज्याच्यात बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती आपण करत आहोत, बालविवाहमुक्त भारताची प्रतिज्ञा घेत आहोत आणि लोकांमध्ये जनजागृती करून महाराष्ट्र शासनाला सोबत घेऊन आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही जी संघटना आहे या संघटनेने वर्षानुवर्षे मुलांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि बालविवाहासाठी पण खूप चांगलं काम केलं. आणि याचं एक फलित जेव्हा राजस्थानमध्ये ही घटना जी आहे बालविवाहाची त्याच्या ज्या बाबतीत जेव्हा केस प्राप्त झाल्या तेव्हा एक निर्णय राजस्थान सरकारने घेतला की जर बालविवाहाच्या बाबतीत म्हणजे कोणीही होऊ दिला, त्याच्यात ॲक्शन घेतली नाही तर त्या गावातला सरपंच हा देखील त्याला जबाबदार राहील. आणि या अनुषंगाने बालविवाह प्रतिबंधक कायद्याची पण आखणी केली गेली आणि बालविवाहमुक्त भारत अभियानात जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेने जे सर्व अनुमान काढले, सर्व माहिती गोळा केली, त्या माहिती आधारे भारताने वेगवेगळे रोड तयार केले, बालविवाह मुक्त भारतासाठी वेगळ्या कार्यक्रमाची आखणी केली आणि या आखणीमध्ये आणि या कार्यक्रमामध्ये जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्यांच्या पद्धतीने ते संपूर्ण आता सध्या तर भारतात काम करतायत, पण ही संघटना संपूर्ण जगात सुद्धा काम करायला इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने ते काम होणार आहे. मी अपेक्षा करते की आपल्या धुळे जिल्ह्याला सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून झिरो बालविवाहमुक्त भारत म्हणण्यापेक्षा सर्वात आधी आपला जिल्हा बालविवाहमुक्त करूया, एवढीच अपेक्षा करते, थांबते. धन्यवाद.